हॅलो Dhirajpatil कुठे भासलाय त्यांनी इथं हजर राहावा.
हात पण होऊन दे गोर, हात पण होऊन दे गोर. हा आता कशी बोलली? मित्रांनो स्वागत आहे आपल्या Dhirajpatil vlog मध्ये. आज आपल्या घरी मेंदू वडे बनवलेले आहेत नाश्त्यासाठी. सकाळ सकाळ नाही तर दुपार झालेली आहे पार ना. आज haldi पण आहेत Kajalच्या, तर नाश्ता बनवलाय. मेंदू वडे तर बनवल्यात, बरोबर बनवल्यात, पण मला वाटतं यावी ना वल महाराजी दिसरल्या तिथं.
आमच्या मेंदूला वल नाही, आमच्या मेंदूला वल नाही.
हा काय यार मेंदूला यांच्या वलत घेतो खाऊन आणि डायरेक्ट हल्दीनं जातो हळद लावाला. रेडी बिडी झालेलो, पाया बिया जमलेले हळद लावाला. जरा काय दिसलं विश्वासला, जरा कॅमेरा घेऊन तर लगेच बोलतो चल काहीतरी काम कर काम कर. आला काय जरा तांबी पण नाही, तांबार पण आलाय, पण गुलाबजाम गावाची हाऊस गेली ना.
खातच नाही कधी.
आईच्या गावात बी लागले गुलाबजामवर. काय चाललंय इकडे?
त्यांना भाजी बघतोय शिजली का, भाजी झाली का नाही ते बघायला लागतं.
बा- भाजी बघतोय तिथे. काय भाजी बनवली आपल्या?
अं, चवली आहे, वांगा बटाटा आणि चवली.
चवली, बटाटा, वांगा. विकास भाऊ काय
आता घाम फुटलाय दुनियाचा.
बाबा एकदम ओके ना? एसी वीसी लावू इथं, एसी वीसी लावू.
डिलीट करतो.
मी आज स्वयंपाक बनवतो. ए
पा- पांड्या माझी व्हिडिओ डिलीट मारायला लागेल.
अरे मना घेतलाय ना त्याच्यात, त्याला का घेतो तसा?
हो ना आहे ना.
एक भाजी शिजवायला चार चार आचारी. इकडे घे इकडे. ए नाही संतोष, ये संतोष भोईर आज मेरे रात के पार्टनर है और फुल धमाल करेंगे हमारे साथ.
पैसे उरवशील ना?
Haldi में बोल बोल धमाल होगा, haldi में नाचेगा फुल धमाल एकदम. ऐसा कर ओके, हाँ एकदम ओके.
वांगा बटाटा चवली रातशे माठा
रातचे काय आहे? नाही शाकाहारी, शाकाहारी इतराची बघते इथं.
सकाळी मेनू काय रात्रीचा आला?
काय संध्या संध्यालचे काय सोय बाबा? संध्यालचे
ए धीरज, याची काय समस्या आहे बघ. काय अशोक पाटील तो खांबाले का? हा अशोक पाटील खांबालेवाला
नावलंय गाजवला बाई म्हण सोन्यानं सजवला. Haldi समारंभ टाकून इसं संजय इकडं आलो मी दरबाराला. हे बघा काय करायला चाललोय. तुमच्या हालत पण नाही लागली रे भाऊ अंगाला, लावून नाही दिली.
एसी महत्वाची रात्री झोपण्यासाठी.
झोपण्यासाठी एसी महत्वाची, त्या पण बरोबर आहे. सोय चालली रातची ना, आज काय रातची झोपणार नाही आपण.
बेर मारेंगे बेर बेर.
बेलवाला इथंच वरती सोय आहे मित्रांनो. आता एसी साफ करून जातो आपण, आता सर्व्हिसिंग करून बघू आता काय उरलेली हालत बिलत कोणची उष्टी लागते का अंगाला. फायनली मी याला भेटलेली हालत एसी रिपेअर करून डायरेक्ट आलो इथं. तर राखेच्या हालत लागले, राखे राख्यात चोलून बिलून. राजा शेटचं काय अजून ओपनिंग नाही झालेलं फेशियल आता मी पण करतो थोड्या टायमात, थोडा गोडा गोडा होईल.
झालेला फेशियल काय
समजला हल्दीना पिवलं काला कपडे घालतात म्हणजे फुकाटने जावं, वापस वापरायला कामा यावा म्हणून हल्दीना पिवलं कपडे घातले जातात. हे लाल लाल बावट जिगू ऐकर, अरे जिगू कालचाच कपडा घातलाय. काय सली सेटअप आहे, काय सेटअप आहे. मीच सांगितलेलं तिला मागे याला. ती पण बोनी झालेली आहे.
माझी पण झाली इकडे. हाय, माझी पण बोलणी झाली.
बाईने पण हालत लावलेली आहे मला.
काय करते?
इथं डायरेक्ट मारीत घेतलं हिने. चला मला दाखव ना, मला सांगल्या कर माफ एकदा व्यवस्थित समजा.
गोरा आला पाहिजे.
हे मान मान पण होते गोरी, मान पण होते गोरी,
धीरज, आज तू गोरा दिसतो.
हात पण होते गोर, हात पण होते गोर, पाय पण होते गोर, पाय पण.
आमच्या धीरज भावाला लग्नाची फार घाई झालेली आहे.
काच नाही का? काय काय लग्नाची
धीरज भावाला लग्नाची फार घाई झालेली आहे.
मग काय आता करून टाका, बस झाला.
करू करू अंदा मूर्त नाही
हा शंभर टक्के. मित्रांनो हा पॅकची खासियत अशी आहे, पंधरा ते वीस मिनिटं ठेवल्यानंतर त्याचा इफेक्ट खूप मस्त असतो. हल्दीचा कार्यक्रम अशासाठी असतो, काळ्या माणसांना फायदा व्हावा म्हणून हल्दीचा कार्यक्रम ठेवला जातो, बाकी काय नाही. कराडो करी बोलताना दावला तुम्हाला कोणी नाय माखवला.
नाही, त्यांना नाही मागवायचा.
त्यांनाच तो माखवाचा. सॉरी गाईज, मी काढून घेतो ते वापस. घ्या ना, बोला ना पटापट. भावा हाय,
हाय हाय कर हाय.
थंड विंड पिल्ला ना, सोयबी झाली ना रातची, आता बाकीचा काय द्या.
सगळं नाचायचं आम्हाला.
आलं म्हणजे हे मला नाही काय
गाणे
तू दात नको काढू, तो किरलेला दात दिसतो. माझं नाव बोल. Dhirajpatil वाचलाय. धीरज धीरज नाही, नीट नीट Dhirajpatil वाचलाय.
Dhirajpatil बसलाय.
कुठं असतील त्यांनी स्टेज जवळ या.
हॅलो हॅलो, Dhirajpatil कुठे बसलाय त्यांनी इथं हजर राहा.
आलो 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 बॉय, बर्थडे बॉय. आई इकडे ग्रुप हाताने आलेले आनंद लावाला फार मॅची घेऊन काला गेला ना. हो हो शंभर टक्के शंभर. अरे तिला अंबाईंचे हा. आये बोला. आलो आलो आलो. बर तुला राग आले का? मग तुला मोटर पाहिजे. डायलॉग मारतो बाई. आज सोयाकी गिरीश शेटकर आहे, बाकी संपला, बाकी काहीच बोलत नाही. आखी एरिया खाली झालेली आहे आता. आम्ही तू जेवला का तू तुषार, तू जेवला का?
जेवलो पण.
चला मग आता मित्रांनो लय वैतागलो आता. काल दिसतात, कालच आहेत म्हणून कालच दिसतात. अक्का तू काय बघते माझ्याकडं? चला चला बा, घेतो जेवायला आता मी थोडा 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 थोडा, जास्त नको, बस झाला. ओम का डायलॉग मार ना काहीतरी.
अरे त्याला
ओंकार तू जेवला का? फुगला का? रातचे सोय अक्का करशील का?
अरे तो जास्त त्याला वाटतं माझ्यासारखा कोणच नाही.
यो मोबाईल आलाय त्यातून हा आता कशी बोलली?
बघ बघ बघून घे.
हा बस थोडा.
या घे या घे.
शंभर टक्के शंभर टक्के. राख्या अक्का माल घातले पण तुझे शब्द खूप वाईट आहेत.
एक मोबाईल
माल घातले शब्द तुझे वाईट.
एक मोबाईल आमचा तीन तीन मोबाईल आहे.
हा हा समजला का?
बस का भावा तुला बस जेवण बस.
या, बस झाला बस झाला बस झाला बस झाला. रुपेश माली हँडसम आहे का मजाक म्हणलं आज वाटतं मला याच्या जरूर झाला. चला मग नाना घेतला फायनली जेवायला मी. जेवतो मग आता मी. भूत पत्रावली आणली मी जेवायला. घे बस बस जेवायला पत्रावली आणली. जा व्हिडिओ वरती चेन जा घे जा तुझी तू जा घे जा तुझी तू व्हिडिओ वरती. चावा कसा आहेस मग? बरं आहे ना? मग काय सोयबी गुलाबजाम बिलाबजाम आणतो का नाही मला? जा आण जा पटकेन जा जा शाबास. पहिले पण बोलले सुजल किती चांगला मुलगा आहे बघा, आम्हाला पाणी देतो.
गुलाबी साडी आणि लाले लाले लाल.
बाबा बघा काय डिस्कस चालू आहे, काय चाललंय आज तुमचा लग्नाचा वाढदिवस आज ऐकायला आलाय मला.
आहे ना.
हा हॅपी बर्थडे लग्नाचा, हॅपी बर्थडे लगीन, हॅपी बर्थडे लगीन.
लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप
आता पा शंभर टक्के पार्टी होईल.
हॅपी लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मग आज बंडल बिंडल उडवणार आहेत का नाही तुम्ही?
संध्याकाळी शंभर टक्के.
बनवायला टाकल्यात नोटा.
अमिताभ बच्चनचं.
तर मित्रांनो आता मी पण जातो घरी, मस्त आराम करताव आणि झोपताव ना. पहिले मेन म्हणजे यांचं लई फोटो काढले ते अख्ख्यांच्या अख्ख्यान देऊन टाकतो. मोबाईल अख्खा साफ करताव.
नाही, धीरज शेट आता आम्हाला केक आणणार आहे ना रात्री.
अख्खा मोबाईल पिवला पिवला येलकोट येलकोट जय मल्हार झालाय माझा मोबाईल. चला मग बाय बाय.
नाही, धीरज शेट.
तर आता आपण आराम करून डायरेक्ट इसो संची इथं आलेलो आहे. इसोने बोलवलं आहे, तिकडून जी पाहुणी पण आल्यात. तर इकडं चालले राखेव संची वजरी साफ करा घरी जग्या वजरी साफ करायला. रुपेश माले तुम्ही ओळखत असाल, राकेश बघू शकता रील्स बनत घेतले कडक. या वयात आग आगू कुठं आई सांगायची नाही. या या काय चाललंय यांचं धंदा?
गुलाबी साडी, गुलाबी साडी.
इकडं पोरांची पण कामा चालू आहेत, कोणच इथं बसलेलं नाही. सगळी सगळ्याही पोराही कामा घरी घेतल्यात.
आम्ही इथे अख्खा म्हणजे एकट्यानेच असला आहे पूर्ण.
संध्याकाळची सोय चालू आहे, परत टिश्यू पेपर वगैरे सगळा भरीत घातलाय. पोरांनो तुम्हाला आता पोरांनो नाही सगळ्यांना तुम्हाला पण डेकोरेशन दाखवतो मस्त काय काय चालू आहे. अजून काहीच झालेलं नाही, बघू.
लग्नाचा हॉल ना, हल्दींचा पण होच हॉल आहे.
लग्न हल्दींचा पण होत ना.
गणेशाला न नम करून पुढे जाऊया.
चला मग पुढे जाऊया श्री गणेशाला नमन करून. या त्या उलट्या सुलट्या गोलांड्या उलट्या सुलट्या.
जय आज नाही केला तर कधीच नाही पुढे जाऊ शकत. तुम्ही काय करता तुझ्या, काय करता, काय करता तुझ्या, हा काय करता? खूप जणांची इच्छा होती की Dhirajpatil Vlog मध्ये भाऊ काय दिसतच नाही, भाऊ कुठे गेलेले नाही, भाऊ आहेत, भाऊन थोडी विश्रांती घेतलेली, तर भाऊंचं झालेलं कमबॅक.
भाऊची ए भाऊची भाषा जरा टाईट झाली का?
भाऊ अय सगळी काय बोलायचं नाही त्याला. असा भाई आलाय, भाई मांडव त्याच्यासाठी आम्ही मोठा इटचा बांधलाय भावासाठी, कारण भावाने दोन थर घेतलं
तो बघ ना, खालच्या पायरी बसला तरी माझ्या लेवलला दिसतो.
खालच्या पायरीवर.
सगळे तुझ्या हाईट आहेत तेवढे रे, दोष काय नाही, माझा काय दोष नाही.
सध्या भाऊची पेहचान हत्यार या नावाने, सगळी हत्यार या नावाने ओळखतात भाऊ.
बाई मोठा बोलले कशी आणली मला.
हत्यार. अरे बालू काय योगा योगे, तिघांच्या चपली सेम आहेत, तिघांच्या बायका नको. मित्रांनो ओमकारनी आणि धीरजनी घेतल्यात कांदा कापीत कौशा बिल पासून मरमर काढताव आम्ही. अरे आल पोरींच्या haldi असो नाही तर पोरांच्या, पोरांनाच कुथाला लागतो, सगळा करायला लागतो. बघा लय बेकार बी लागल्यात कवदीपासून. लय
दहा किलो कांदे कापण्याचा विक्रमीय काम असं केलेलं आहे, तरी त्यांना अकराव्या किलोचा शेवटचा कांदा देऊन मी त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
डोले बंद करून कापताय बघ. आलेले आहेत चेक करायला. मग काय वाटतं तुम्हाला, कसं झालेले का भाजी, शिजले का?
झाली, बऱ्यापैकी झालेली आहे भाजी आता.
हा
नळी बिळी झालेले.
झाली बिली झाले. डाळ पण आपली मस्त डाळ मंडी वजडी
हम्म. निवद दाखव गण्याला, निवद दाखवला का?
दाखव. दाखवला. अशोक काका घे.
अप्रतिम.
चला मग आता तुम्ही पण तयारी करा, आम्ही पण तयारी करू.
अशोक काका तुम्ही पहिले जाऊन या, मग आम्ही जाऊन येतो.
तुम्ही पण तयारी करा, आम्ही पण तयारी करतो. चला बाय बाय. आता तयारी केल्यावर भेटूया डायरेक्ट. त्यांना ग्रीन चिकन पण टेस्ट करायला आपले गिरीश सर आलेले आहेत. आज तर जोड घेतलेली नुसती.
अप्रतिम.
अप्रतिम झाली. उमरा उमराचा कार्यक्रम चालू आहे. उंबर उंबर. चला जाऊ कपर बदलाला. तू सुंदर दिसतेस काय? तर मित्रांनो झालेली आमची तयारी आता, भाऊची पण झालेली, माझी पण तयारी झाली. तर आता आम्ही डायरेक्ट हल्दीमध्ये भेटूया. माझ्या मान ना थोडा त्याला सेंट वगैरे मारून, सेंट विंट मिंट मारून त्याला डायरेक्ट आता हल्दीत भेटूया.
भेटू haldi.
चला बाय बाय. अरे निरू निरू पण आलेले आहेत आपले. रॉयल एंट्री सुजल सरांची. वा वा. रातचं बारा वाजल्या ना आता घेतलं जेवायला आम्ही.
गुरुवार लागलेला आहे.
गुरुवार बिरुवार काय नाही, कायमचा नाही, आता शाकाहारी झालो मी, तुम्हाला माहितच असेल.
मी तो गुरुवारच आहे.
शागी तर कायमचा शाकाहारी माणूस आहे, यांनी आमसून बसलाय गुरुवार लागेल म्हणून.
घरच्या भाकरी आणले घरच्या.
घरच्या भाकरी आणून खातो, इच्छाच नाही का सोय नाही केली करतो. चला मग जेवता, मग डायरेक्ट नाचायला भेटू. मग ते तिकून परवी घेत तिकून परवी घेत नाही धंदा करायचा.
वरती पण.
D J Vaibhav in the mix.
मित्रांनो, सगळी पब्लिक थकलेली आहे, सगळी पब्लिक थकलेली आहे. विश्वास भाऊ खूप थकलेला आहे. तर मनोज भाऊ पण खूप थकलेले आहेत, म्हणून ताकद शून्य झालेले. पण राख्या भाऊ जरा मला नाराज दिसतोय. राकेश भाऊ, काय तुम्ही आज जरा व्यस्त दिसतात ना, नाराज दिसतात, तुमच्या चेहऱ्यावर नाराजी दिसते.
मूड नाही रे.
कला रे, काय झालं तुझ्या मूडला? काय झालं राकेश भाऊ, तुम्ही बोला ना, तुम्ही काय झालं, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
काहीच नाही.
हा,
थोडा
अपसेट आहे तुम्ही? मी काय करू शकतो का? अपसेट आहे तुम्हाला, काय खुश करू शकतो का मी?
नाही होणार आपल्या टायमावरती असेल नंतर.
नाही नाही आता जा मेल्या. मित्रांनो, आता सर्व एक एक मित्र आमचा तर आम्हाला अं, अलविदा करत आहे.
I love you.
I love you बोलतो.
Subscribe करा, फॉलो करा आपल्या Dhiraj Patil ब्लॉग्सला.
हा, फॉलो फॉलो नाही करीत, Subscribe करतो, खूप मेहनत करतो.
भाऊ खूप मेहनत कर भाऊ खूप मेहनत करतो. माझा फॉलो Subscribe एकच झाला.
कप हा सोन्या, तुम्ही काहीतरी बोला ना.
दोन कॅमेरा, तीन कॅमेरा, एक आयफोनच झाला. रोलेक्स.
दुपारी इज्जत काढली भावानी, आज तारीफ केली.
दोन कॅमेरा, तीन कॅमेरा, आयफोनच झाला तो.
आयफोनच झाला. बाबा, यो गुफा बघा, खंडाल्याचा गुफा, खंडाल्याचा गुफा.
इकडे इकडे रील्स बनवायला घेतल्यात पोरी. मंडल दादा, मंडल दादा.
चला मग आजचा दिवस इथं संपवायचा का आपण? काय राहिलाय का बघू दे मला.
बाबा बाबा, आवरी डाल, ए आवरी डाल.
हे every day, every day not a Sunday. आज आहे गुरुवार. मित्रांनो, आता आम्ही गली सोडतोय, जाधव गली सोडून आता आम्ही निघालोय कतोरे परिवाराला घेऊन. आता आम्ही आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. नीताताई लढते का? अजून टाइम आहे. गीताताई सॉरी, मला चढले नशा.
बुम बुम चला बुम.
तर तर आता आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. हा ब्लॉग भेटेल तुम्हाला लवकरच बघायला. तर बाय बाय गाईज, Like करा, Share करा, Subscribe करा आणि मला बुरी काकीच्या दुकानावर सोडाल.
Subscribe कर.
चला.